शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनतर्फे आयोजित चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेती शेतीच्या आणि शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कृषी विभागामार्फत ही मालिका राबवण्यात येते आणि या आजच्या या वेबिनार मालिकेत आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले आहेत सन्माननीय प्रवीण कांबळे सर. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या वेबिनार मध्ये.
नमस्कार मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो.
अ, धन्यवाद सर. आता बघण्यात आलं तर पीक पारंपरिक पीक लागवडपेक्षा फळबाग लागवडीमध्ये शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात नफा दिसून येतोय आणि मग ही फळबाग लागवड जर आपल्याला करायची असेल तर त्याच्या संदर्भात काय योजना आहेत याचीच माहिती आपल्याला सर आज देणार आहेत. तर सर मी तुम्हाला विनंती करते की भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना या योजनेची सविस्तर माहिती शेतकऱ्यांना द्यावी.
नमस्कार मॅडम, धन्यवाद आपण मला ही संधी दिल्याबद्दल. तर शेतकरी बंधूंनो, आपण पाहतोय की आपलं महाराष्ट्र राज्य हे जे आहे ते फळबाग लागवडीच्या फळबाग लागवडमध्ये एक अग्रेसर राज्य आहे आणि याचं श्रेय आपली आपण जे महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव पासून जी रोजगार हमी अंतर्गत फळबाग लागवड योजना आहे त्याला नक्कीच देता येईल. परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये ही योजना थोडीशी मागे पडून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येत होती येते. आणि आता जर पाहिलं तर एम आर ई जी एस मधील जी फळबाग लागवड आहे त्याच्यामध्ये काही मर्यादा आहेत, क्षेत्राच्या मर्यादा आहेत किंवा त्याच्यामध्ये मोठे शेतकरी आहेत त्यांना आपण समाविष्ट करून घेऊ शकत नाही. तर या ज्या मोठ्या शेतकऱ्यांना ह्या योजनांचा किंवा शासनाच्या योजनेचा लाभ मिळावा आणि आपल्या महाराष्ट्राचं फळबाग लागवडीखालचं क्षेत्र वाढावं याच्याकरता महाराष्ट्र शासनाने दोन हजार अठरा एकोणीस पासून राज्यामध्ये स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही सुरू केलेली आहे. याची मान्यता जुलै दोन हजार अठरा मध्ये शासनाने दिलेली आहे. या योजनेचा मुख्य उद्देशच असा आहे की शेतकऱ्याचं जे उत्पन्न आहे त्याच्यात वाढ करणे, पीक रचनेत बदल करणे आणि बऱ्याच ठिकाणी आज आपण पाहतो की प्रक्रिया उद्योग उभे राहत आहेत. या प्रक्रिया उद्योगांसाठी फळांच्या माध्यमातून फळाचं जे उत्पादन आहे त्याच्या माध्यमातून जे प्रक्रिया उद्योगासाठी लागणारा आवश्यक कच्चा माल आहे, म्हणजे जे फळ प्रक्रिया उद्योग आहेत त्यांच्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या उत्पादनात वाढ करणे, असे काही ढोबळ याचे उद्देश आहे.
तर ह्या योजनेचं मी थोडंसं स्वरूप तुम्हाला आधी सांगतो. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना जर आपण पाहिली तर आपल्याला तो माहिती आहे की त्या योजनेमध्ये आपण जास्तीत जास्त पाच एकर पर्यंत म्हणजे दोन हेक्टर पर्यंतच्या जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ देऊ शकतो. मग आता त्याच्या व्यतिरिक्त जर एखादा शेतकरी मोठा शेतकरी असेल ज्याच्याकडे जास्त जमीन असेल त्याला जर या काही योजनेचा लाभ, फळबाग लाग लागवड योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याला स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही दोन हजार अठरा एकोणीस पासून महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. ह्या लाभा ह्या योजनेमध्ये लाभार्थीला जवळजवळ शंभर टक्के अनुदान आपण देतो. हे अनुदान जे आहे ते तीन वर्षाच्या कालावधीत दिलं जातंय आणि हे जे आपण लाभ देत असताना ह्या ह्या योजनेमध्ये लाभार्थीचे जमीन धारण्याचे मर्यादा आहे. या मर्यादेमध्ये कोकण विभागाची जी कमीत कमी लागवडीची मर्यादा आहे ते दहा गुंठ्यापासून तर दहा हेक्टर पर्यंत कोकण विभागासाठी आपण लाभ देऊ शकतो. तर उर्वरित महाराष्ट्रासाठी कमीत कमी वीस गुंठे ते सहा हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत आपण याला लाभ देऊ शकतो. ह्या योजनेमध्ये आपण पूर्वी ठिबक सिंचन करता अनुदान देत होतो, पण मागील वर्षापासून याच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे. ठिबक सिंचनचा आपला नियमित ज्या योजना आहेत त्याच्यातून आपण अनुदान देत आहोत आणि या योजनेतील ठिबक सिंचन ह्या बाबीवरचा खर्च आपण मागील वर्षा रासायनिक खते किंवा बदल करून आपण खत आणि सेंद्रिय खतासाठी जो शेतकऱ्याचा खर्च होतोय तो पण याच्यातनं पूर्तता करण्याचा प्रयत्न करत आहोत. ही ह्या योजनेचं एक वैशिष्ट्य असं सांगता येईल की आंबा आणि पेरू ही जी दोन पिकं आहेत याचे घन लागवड आपण पूर्वीच्या जी रोजगार हमी अंतर्गत फळबाग लागवड होती त्याच्यामध्ये अंतर्भाव नव्हता, परंतु या योजनेमध्ये आपण आंबा व पेरू या फळपिकाच्या घन लागवडीला सुद्धा मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर संत्रा पिकाची इंडो इस्रायल पद्धतीने लागवड करण्यास मान्यता दिलेली आहे. आपण साधारण ह्या योजनेचं पूर्वीचं जे काही साधारण दोन हजार अठरा एकोणीस पासून ते आजपर्यंत जर या प्रगती पाहिली तर आपल्या आपण पाहू शकतो की मधल्या दोन वर्षाचा कोरोनाचा कालावधी जर सोडला तर दिवसेंदिवस या योजनेमधनं लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्याही वाढते आहे आणि त्याचं क्षेत्रही वाढतंय. आपण जर विचार केला तर दोन हजार अठरा एकोणीस मध्ये नवीनच योजना होती आणि त्याच्यामुळे थोडीशी मर्यादा आली होती लागवडीमध्ये, तर त्यावेळेस सहा हजार हेक्टर क्षेत्र आपण यामध्ये कव्हर केलेलं आहे. ते जर आपण दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पाहिलं तर जवळजवळ तेरा हजार आठशे हेक्टर पर्यंत लक्ष आपण क्षेत्र पूर्ण केलेलं आहे, लागवड पूर्ण केलेली आहे.
मागील वर्षी थोडासा पावसाचा आपल्या लागवडीवरती परिणाम झाल्यामुळं याच्यामध्ये आपण पाहिलं तर थोडंसं कमी साध्य आपल्याला झालेलं दिसेल. तर ही अशी एक मागील चार पाच वर्षातली या योजनेची प्रगती आहे. आपण जर पाहिलं तेवीस चोवीस मध्ये एकूण आठ विभागांमध्ये तेरा हजार आठशे हेक्टर पर्यंत लागवड झालेली आहे. आणि ती लागवड जर आपण विचार केला तर कोल्हापूर विभाग विभाग त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात लागवड झालेली आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा नंबर येतोय कोल प्रथम विभाग आहे याच्यामध्ये अमरावती, त्याच्यानंतर कोल्हापूर आणि नाशिक विभागामध्ये क्रमाने एक दोन तीन नंबर आपल्याला देता येतील. आणि याची जर लाभार्थी संख्या जर पाहिली मागील वर्षी साध्य झालेलं आहे तर ती साधारण चौदा हजार दोनशे लाभार्थी शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे आज अखेर. आता जे मुख्य पिकांची लागवड झालेली आहे त्याच्यामध्ये संत्रा मुख्य पीक आहे. संत्रा पिकाची जवळजवळ साडेतीन हजार हेक्टर क्षेत्रावरती लागवड झालेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरचं पीक आहे डाळिंब पीक आहे, त्याची बत्तीसशे हेक्टरवरती लागवड झालेली आहे. तिसरं पीक आहे मोसंबी आणि त्याच्यानंतर आंबा पीक. म्हणजे ही जे मेजर पिकं आहेत ही आठ मेजर पिकं आहेत की ज्याची दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये प्रामुख्याने लागवड झालेली आहे. आता अंमलबजावणी जर पाहिली आपण या योजनेची तर महाराष्ट्र शासनाचं जे महाडीबीटी पोर्टल आहे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल महाडीबीटी महा I T dot G O V dot in या संकेतस्थळावर शेतकऱ्यांनी अर्ज करायचे असतात. या ही पूर्णपणे पारदर्शक स्वरूपाची लाभार्थी निवड पद्धत आहे. ह्या ह्या पोर्टलवरती शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर त्यांची लॉटरीद्वारे निवड केली जाते. लॉटरी म्हणजे सोडतीद्वारे निवड केली जाते आणि अशा निवड केलेल्या शेतकऱ्यांना आमच्यातर्फे एक लघु संदेश किंवा एस एम एस त्यांच्या मोबाईलवर जातो आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी कागदपत्र अपलोड करायचे असतात. कागद कागदपत्र अपलोड झाल्यानंतर ते जागा पाहणी होते. जागा पाहणीचा रिपोर्ट त्या पोर्टलवरती अपलोड केला जातो. आमच्या जे क्षेत्रीय कर्मचारी आहेत आपल्या गाव ग्रामस्तरीय क्षेत्रीय कर्मचारी, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी यांच्या मार्फत ही सगळी प्रोसेस राबवली जाते. त्याचे जागा पाहणी झाल्यानंतर त्यांना पूर्वसंमती दिली दिली जाते. पूर्वसंमती दिल्यानंतर त्या शेतकऱ्याने लागवड करायची असते. लागवड पूर्ण झाली की पुन्हा एकदा त्याची पाहणी होऊन त्या जे लागवड झालेली आहे त्याचे जिओ टॅग फोटो आमचा क्षेत्रीय कर्मचारी कृषी सहाय्यक त्या ठिकाणी त्या पोर्टलवरती अपलोड करत असतो आणि त्याच्यानंतर याची अनुदानाची प्रोसेस सुरू होते. हे सगळं झाल्यानंतर अनुदानाचं नोंदणी केली जाते आणि नोंदणी केल्यानंतर कृषी सहाय्यकामार्फत ते तालुका कृषी अधिकारी आणि त्याच्यानंतर जिल्हा स्तरावरती पेमेंटसाठी जात आहे. तर शेतकऱ्यांना ह्या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर सुरुवातीला त्यांनी या Maha D B T Maha I T dot G O V dot in या पोर्टलच्या सहाय्याने.
आपलं अर्ज करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरच त्या या योजनेत आपल्याला सहभागी होता येणार आहे. आता शासन अनुदानित बाबी काय आहेत? शेतकरी बरीच कामं करतो, परंतु शासनाने ह्याच्या मी इथं नमूद केलेल्या बाबी आहेत त्याला शंभर टक्के अनुदान जे आहे ते राज्य शासन देते. त्याच्यामध्ये खड्डे खोदणे, कलमे कलमारोपांची लागवड करणे, पीक संरक्षण, नांग्या भरणे, रासायनिक आणि सेंद्रिय खते देणे या बाबींवरचा जो काही शेतकऱ्याला खर्च होणार आहे तो शंभर टक्के राज्य शासन देत आहे. परंतु हे जे जो काही खर्च आहे हा तीन वर्षात त्याला दिला जाणार आहे. आपण जर पाहिलं तर यावर्षी जो मजुरीचा दर आहे तो दोनशे सत्त्याण्णव रुपये प्रति दिवस इतका आपल्या केंद्र सरकारने मंजूर केलेला आहे आणि त्या हा दर ही योजना चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता हा मजुरीचा दर लागू राहणार आहे. या दोनशे सत्त्याण्णव प्रमाणे सुधारित मजुरी दर जर आपण लक्षात घेतला तर फळपीक निहाय तीन वर्षात मिळणारं जे अनुदान आहे ते या ठिकाणी थोडंसं मी आपल्याला सांगू इच्छितो. याच्यामध्ये आंबा फळपीक जे आहे ते दहा बाय दहा मीटर अंतरावर जर लावलं आपण तर साधारण सत्तर हजार रुपये त्या लाभार्थीला तीन वर्षात मिळणार आहेत. तेच जर पाच बाय पाच मीटरवरती आपण लागवड केली तर ते साधारणपणे अनुदान त्याचं तीन वर्षातलं एक लाख पस्तीस हजारापर्यंत असणार आहे. काजू पिकाची जर लागवड केली तीन वर्षामध्ये सात बाय सात मीटर अंतरावरती साधारण एकोणसत्तर हजार रुपये शेतकऱ्याला मिळणार आहेत. पेरू पीक तीन बाय दोन सघन पद्धतीने जर लागवड केली तर दोन लाख तेहतीस हजार आठशे रुपये जवळजवळ शेतकऱ्याला तीन वर्षात मिळणार आहेत. तेच नियमित पद्धतीने जर रेग्युलर आपण पेरूची लागवड केली सहा बाय सहा मीटर अंतरावरती तर सत्याहत्तर हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. डाळिंब पिकाचा जर आपण विचार केला साडेचार बाय तीन मीटर अंतरावर जर डाळिंब पीक लावलं तर एक लाख सव्वीस हजार इतकं अनुदान तीन वर्षामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. तेच आपण कागदी लिंबू जर पाहिलं तर पंच्याहत्तर हजार, संत्रा मोसंबी सहा बाय सहा मीटरचं जर अंतर विचारात घेतलं तर पंच्याऐंशी हजार, संत्रा सहा बाय तीन म्हणजे ही इंडो इस्रायल पद्धत आहे त्याचं अनुदान जात आहे जवळजवळ एक लाख पंचवीस हजारापर्यंत. बाकी इतरही पिकं आहेत, एकूण सोळा पिकं आहेत. तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल की नारळासाठी अठ्ठ्याहत्तर हजार, सीताफळासाठी एक्क्याण्णव हजार, आवळा पीक जर लावलं तर बासष्ट हजार, चिंच पिकासाठी साठ हजार, जांभूळसाठी साठ हजार, कोकम पिकासाठी एकोणसाठ हजार अशा पद्धतीने हे तीन वर्षातलं अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर ही योजना राबवण्यासाठी चोवीस पंचवीस हे जे आर्थिक वर्ष आहे याच्याकरता शासनाची तरतूद आपल्याला जवळजवळ एकशे चार कोटी पन्नास लाख एवढी तरतूद आपल्याला उपलब्ध असणार आहे. फक्त आपण या वर्षी थोडासा या जी योजना राबवणार आहोत त्याच्यामध्ये थोडासा बदल करणार आहोत. या योजनेचे जे काही अर्ज करायचे त्याची मुदत आपण साधारण ऑगस्ट पर्यंत ठेवणार आहोत. हे जे वेळापत्रक तुमच्या समोर दिसतंय त्याच्यामध्ये आपण महाडीबीटी पोर्टलवर अर्ज प्राप्त अर्ज करण्याची मुदत ही ऑगस्ट पर्यंत असणार आहे. कारण जर वेळेत जर लागवड झाली तरच ती फळबाग किंवा ती झाडं जिवंत राहणार आहेत आणि त्याच्यामुळं त्या लाभार्थींची निवड वेळेत होणं आवश्यक असल्यामुळे आपण हे जे महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करण्याची मुदत आहे ती ऑगस्ट अखेर ठेवलेली आहे. त्याच्यानंतर हे सगळे अर्ज प्राप्त झाल्यानंतर सोडत काढण्याची आपण मुदत ठेवलेली आहे सप्टेंबर. सप्टेंबर अखेर आपली सोडत होणार आहे. त्याच्यानंतर आपण कुठल्याही प्रकारची इथं सोडत काढणार नाही असं निर्णय घेतलेला आहे. त्या ही सोडत झाल्यानंतर लाभार्थीची जागा पाहणी, कागदपत्रे छाननी व पूर्वसंमती देणे या बाबी आमच्या कार्यालयीन स्तरावरच्या असतील, तालुका कृषी अधिकारी स्तरापर्यंत असतील, ह्या देखील आम्ही सप्टेंबर पर्यंत पूर्ण करण्या पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ही पूर्वसंमती वगैरे बाब झाल्यानंतर अंदाजपत्रक तयार करून तांत्रिक प्रशासकीय मंजुरी देणे याला सुद्धा सप्टेंबर हाच आपण कालावधी ठेवलेला आहे. आणि हे सगळं पूर्ण झाल्यानंतर ऑगस्ट महिन्यापासून शेतकऱ्यांनी लागवड करणे, त्याच्यानंतर लागवड झाल्यानंतर त्याचे जागा पाहणी पुन्हा एकदा करणे, त्याची नोंदणी घेणे आणि अनुदान अनुदान अदायगी करण्यासाठी त्या पुढची जी काही प्रक्रिया आहे ती राबवणे हे ऑगस्ट पासून आपण पुढे करणार आहोत. याचा एकच उद्देश असा आहे की वेळेत शेतकऱ्यांची लागवड व्हावी आणि ते फळझाडांचं जे जिवंत राहण्याचं प्रमाण आहे ते निश्चितपणे वाढेल या पद्धतीने जर आपण गेलो तर. त्याच्यामुळेच आपण थोडासा हा एक वेळापत्रक देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्याच्या पद्धतीनेच आपण ही योजना यावर्षी राबवणार आहोत. तर साधारण या वर्षाकरता जे काही आपण लक्ष्यांक दिलेला आहे हा आर्थिक लक्ष्यांक आपण म्हणजे कोकण विभागनिहाय वाटप केलेला आहे. त्याच्यामध्ये कोकण विभागाला जवळजवळ आपण नऊ कोटी वीस लाखाचं लक्ष्यांक दिलेलं आहे आणि सगळ्यात जास्तीचं लक्ष्यांक जे आहे ते लातूर विभागाला आपण दिलेलं आहे. हे साधारण त्या त्या विभागामध्ये शेतकऱ्यांची संख्या किंवा खातेदार संख्या विचारात घेऊन आपण हे आर्थिक लक्ष्यांक दिलेलं आहे. तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती आहे की आपण ह्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावं आणि ही योजना आम्हाला यशस्वी करण्यासाठी आपण सहकार्य करावं, हीच या ठिकाणी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर, इतक्या सोप्या भाषेत सविस्तर अशी माहिती शेतकरी बांधवांना दिल्याबद्दल. निश्चितच या माहितीचा लाभ घेऊन अनेक शेतकरी या योजनेसाठी अर्जही करतील या आशेसह आजच्या कार्यक्रमामध्ये वेळ झाली येथे थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.